उपस्थित सर्व नेते आया बहिणींना मी जे भीम करतो आपण गंभीर झालं पाहिजे माझ्यासारखा नेता या स्टेजवर वर आलाय म्हणजे या आंदोलनाला एक गंभीरता एवढं लक्षात ठेवा आमदाराचा मोर्चा आहे मग काहीतरी वेगळाच राजकीय विषय असेल असं नाहीये शुरेज भाई निकाळजी असतील दंबाळे साहेब असतील आमचे बाळासाहेब शेणगे जितेशबाई जगताप सोलापूरून आलेले नेते इथले आंबेडकरी चळवळीच्या महिला सर्व नेते हे कायम दलित अत्याचारासाठी लढणार आहेत आणि त्यांनी आम्हाला फोन केला की तुम्हाला यावं लागत आम्ही सगळं सोडून चारशे तीनशे किलोमीटरहून इथं आलो कारण हा मुद्दा छोटा नाहीये पक्षापुरता मर्यादित नाहीये आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे याची जाणीव आपल्याला असली पाहिजे होय आमचे पक्ष वेगळे होय आमचे नेते वेगळे असेल ने होय आमचं राजकारण असेल पण ज्या वेळेस आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस निळा छेडा हातात येऊन आणि रस्त्यावर आल्याशिवाय राहत नाही दाखवण्यासाठी अरे बाबा लाज वाटत काय आयुक्ताला काय शेखर चिन आहे काय नाव आहे त्याच कोणतरी बोलता बोलता चिनीच ऐकू आलो मला काय नाव आहे का शेखर चणे मला माहित आहे मला वाटलं चिने शेखर सिंग काय बेकार आवला नाही अरे मी नवीन नाही ने मी आठ वर्षापासून रमाय

डोक्यात नाही पडायचं ते जात दळत नव्हते का वाटत डोक्यात दळत का काय आयुक्तांना काय झालं महाराष्ट्रातल्या निवडणुका नाहीत नगरसेवक नाहीत प्रशासक म्हणून दादागिरी करायची आणि कुणाचा अजेंडा चालवतोय हे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे आता आमच्या अन्न कोणत्या दुसऱ्यात नाही तर तिसऱ्या इंजिन मध्ये असते पण हे पहिल्या इंजिनचे सगळे हे सगळे येत डबे हे पहिलं इंजिन लागले आणि अण्णाच्या आलं पाहिजे की हे इंजन पहिलं कोणतं आणि ते इंजिन नाही टपूय त्या इंजिनचा हा सगळा खेळ आहे छत्रपती संभाजीनगरला दहा हजार घर पाडल्या तिथं चा नावाचा आज तुम्हाला माहित आहे केडीएमसीला काल फतवा काढलाय तिथल्या का। आयुक्तांनी 15 ऑगस्टला मटण खाऊ नका पायाच्या ऐला काय आयुक्त आहे हो स्वातंत्र्य दिनी पंधरा 15 ऑगस्टला चिकन मटण खाऊ नका ते विजिया फरमान काढले आयुक्तांनी हे महाराष्ट्रातले आयुक्त कोण आहेत जयशेखर सिएना दांगळीगड वाचे कुणाचं राजकीय अजेंडाचा या निवडणुकीच्या तोंडावरती मताच ध्रुवीकरण व्हावं म्हणून एका पक्षाचा राजकीय अजेंडा चालवणार हा शेखरजी याचा आम्ही निषेध करतो आज कायवाडी राहटणी थेरगाव या तीन भागातून पाच हजार घरं उद्ध्वस्त होणार आहे त्याच्या डीपी प्लॅन मुळे पाच हजार घर त्यांचे घर उद्वास करायचे तल्ली भरवायच्या डीपी प्लॅनच नाव सांगायचं आमचा मुख्यमंत्री त्या मोसीच्या सेंटर हाऊस लगेच प्रतिक्रिया देतो पण आमचं रमायचं स्मारक जात त्यावेळेस मात्र प्रतिक्रिया देत नाही हे दुर्दैव आहे हा या ठिकाणी एवढे आंदोलन झाले रमाईसाठी पण याला कदर आली नाही अनेक वेळा निवेदन घेऊन गेलो पण कदर आली नाही अरे आमचा उपसभापती आहे ना ठीक आहे पक्ष असेल पण तो बोलताय ना कष्टकरी काम करून पुढे अण्णा जर असणार त्यांना भेटणार नाही त्यांच्या पदाची गरिमा राखणार नाही तुम्ही रामनाथ कोइंद सोबत सुद्धा तेच केलं अरे राष्ट्रपती जरी त्यांनी झाला तरी यांचं वागणं काही बदलत नाही त्या राष्ट्रपती संसदेमध्ये उद्घाटनाला जीव दिलं नाही काही राम मंदिराला नाही तर ते आदिवासी महिला आहे रामनाथ कोविंद दलित आहे म्हणून त्याला मंदिरामध्ये प्रवेश नाही आणि आमचे उपसभापती आहेत म्हणून शेखर सिंह भेटायलाच येणार नाही हा अपमान आहे तुमचा आवाज जोरात येऊ द्या तुम्हाला पाणी बी दिलंय ना आता झाला पाहिजे की नाही जोरात जोरात येऊ द्या रद्द झाला पाहिजे की नाही या सगळ्या ने आकडून दिला पाहिजे की नाही आणि रमाईचं स्मारक झालं पाहिजे की नाही आणि म्हणून आमचा इशारा आहे कि तात्काळ चोवीस तासाच्या या आंदोलनाची दखल घेऊन शेखर पुण्यामधून बदली करावी या या ठिकाणून ही असणारी आमची ठिकाणी मागणी आहे तात्काळ बदली झाली पाहिजे आणि हा डीपी प्लॅन जो हुकुमशाही दादागिरी दंगली घडवण्यासाठी काढलाय तो डीपी प्लॅन सुद्धा रद्द झाला पाहिजे आणि आमचा बापाचा जो पुतळा आहे या पुतळ्याच्या बाजूची जागा आमच्यासाठी कार्यक्रमासाठी मोकळी पाहिजे आणि या पुतळ्याच्या पाठीमागची जागा आमच्या माता रमाईसाठी दिली पाहिजे ही असणारी आमची भूमिका हे प्राथमिक आंदोलन आहे जर ऐकलं नाही शेखर सिंह हे लोकप्रतिनिधीच्या आव्हानासाठी काढलेलं आंदोलन आहे जर जर आंदोलन आलं लाता घायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय कदापी चालणार नाही दादागिरी कदापि हुकुमशाही चालणार नाही कोणत्याही पक्षात असो आमच्या जर नेत्याचा मान होत असेल तर आम्ही तो खपून घेणार नाही त्यांची मागणी राहत होती की रमाईचं स्मारक झालं पाहिजे सत्तेत राहून जर कोणी लढत असेल तर त्याच्या सहपाठीशी उभा राहणं हे आमच्या सारख्या आंदोलकाचं काम आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो एवढंच असणार आव्हान करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो यानंतर जगदीश